अकाली मृत्यूनंतर काय होते? अकाली मृत्यू का होतो? मित्रांनो, पृथ्वीवर कोणताही प्राणी जन्माला येतो आणि तो मरतो देखील, हे एक सत्य आहे जे बदलता येत नाही, पण जे केल्यानंतर प्रत्येकाला मोक्ष मिळतो, याचे सरळ उत्तर नाही आहे. त्यांच्यापैकी काही जणांचा आत्मा शतकानुशतके पृथ्वीवर राहतो. याचे कारण म्हणजे ते अकाली मरतात. तुम्ही अनेकदा पाहिले असेल की दररोज लोक रस्ते अपघातात किंवा एखाद्या आपत्तीचे बळी पडतात आणि आपले प्राण गमावतात. अशा मृत्यूला धार्मिक शास्त्रांमध्ये अकाली मृत्यू असे म्हटले आहे. अकाली मृत्यू ही अशी स्थिती आहे जेव्हा शरीर नष्ट होते पण आत्मा या जगात राहतो. परंतु प्रश्न असा उद्भवतो की असे का घडते? अकाली मृत्यूचे कारण काय आहे आणि त्यानंतर आत्म्याचे काय होते? आजच्या सादरीकरणात आपण याबद्दल सविस्तरपणे जाणून घेऊ. मृत्यू का होतो? मृत्यूनंतर आत्म्याचे काय होते? मृत्यू कसा होतो? मृत्यूपासून स्वतःला वाचवण्याचा मंत्र काय आहे? आत्महत्या करणे हे पाप का मानले जाते? म्हणूनच हा व्हिडिओ पूर्णपणे पहा, घाबरू नका. चला आजचे सादरीकरण सुरू करूया. नमस्कार प्रेक्षकांनो, पुन्हा एकदा आमच्या यूट्यूब चॅनेल वेगळा विषयमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आपण सर्वसामान्य मृत्यूचा अर्थ जाणतो आणि समजतो, परंतु अकाल मृत्यूचा विषय असा आहे की त्याबद्दल अनेक गोष्टी सांगितल्या जातात. गरुड पुराणातील अध्यायात पक्षीराज गौर यांनी विचारले असता भगवान विष्णू म्हणतात की जर कोणताही प्राणी उपासमारीने मरण पावला किंवा वन्य प्राण्याने मारला गेला किंवा कोणताही विषारी पदार्थ खाऊन किंवा पाण्यात बुडून मारला गेला तर अशा व्यक्तीला अकाल मृत्यूच्या श्रेणीत ठेवले जाते. मग पक्षीराज गरुड विचारतात की हे नारायण, अकाल मृत्यू का होते? कृपया मला सविस्तर सांगा. मग भगवान विष्णू म्हणतात की पक्षीराज, अकाल मृत्यू कोणत्याही कारणामुळे होऊ शकते, मग ते कोणत्याही आजारामुळे असो किंवा अपघातामुळे असो. अशा परिस्थितीत माणूस अनेकदा विचार करतो की जर हे त्याच्यासोबत घडले नसते तर कदाचित तो मेला नसता. पण अकाली मृत्यूचे कारण अनेक लोकांनी केलेल्या दुष्कर्मांना सांगितले आहे. मग गरुड देव विचारतात की हे प्रभू, जेव्हा वेदांमध्ये माणसाचे वय 100 वर्षे निश्चित केले आहे तर तो अकाली का मरतो? या प्रश्नाच्या उत्तरात श्रीहरी सांगतात की वेदांमध्ये माणसाचे वय 16 वर्षे निश्चित केले आहे हे खरे आहे, परंतु त्यात दुष्कर्मांचा समावेश केलेला नाही. म्हणजेच प्रत्येक माणूस तेव्हाच मरतो जेव्हा त्याच्याकडे धार्मिक कार्य करण्याची शक्ती नसते किंवा त्याचे शरीर त्याला धार्मिक कार्य करू देत नाही.
याशिवाय जेव्हा माणूस स्वतःच्या इच्छेने धार्मिक कार्ये सोडून देतो, तेव्हा पृथ्वीवरील त्याच्या आयुष्याचा कालावधी कमी होतो. पाहिले तर प्रत्येक माणसाचे कर्म हा त्याचा धर्म असतो. जेव्हा माणूस ही कृत्ये करण्याची शक्ती नसतो तेव्हा मरतो. माणसाचे वय जरी 100 वर्षे असले तरी तो त्याच्या कर्मांमुळे स्वतःचेच आयुष्य नष्ट करत राहतो. वेदांचे ज्ञान नसल्यामुळे माणूस कधी वाईट कर्म करतो हे त्याला कळत नाही. म्हणून प्रत्येक व्यक्तीला धर्म आणि त्याचे महत्त्व माहीत असले पाहिजे. पुढे पक्ष्यांचा राजा गरुड विचारतो की, हे नारायण, अकाल मृत्यूनंतर आत्म्याचे काय होते? तेव्हा श्री हरी सांगतात की माणसाच्या जीवनाचे चक्र निश्चित आहे. जे मानव नैसर्गिक मृत्यूने मरतात आणि हे चक्र पूर्ण करू शकत नाहीत, त्यांना मृत्यूनंतरही अनेक प्रकारचे दुःख सहन करावे लागते. खरं तर अचानक मृत्यूमुळे एखाद्या व्यक्तीच्या इच्छा आणि तृष्णा राहतात ज्या कधीही पूर्ण होऊ शकत नाहीत. अशा परिस्थितीत शरीर नष्ट होते, परंतु आत्मा अस्पृश्य राहतो. अशा परिस्थितीत नैसर्गिक मृत्यूने मरणारे आत्मे त्यांच्या नातेवाईकांना किंवा जिवंत लोकांना दुःख देतात आणि त्यांच्या इच्छा पूर्ण करण्याचा प्रयत्न करतात. हे आत्मे येथे अनेक वर्षे भूत आणि पिशाच म्हणून भटकतात. पुढे श्री हरी सांगतात की नैसर्गिक मृत्यूने मृत्युमुखी पडणाऱ्या माणसाला 13 किंवा 45 दिवसांत दुसरे शरीर मिळते. तो आत्मा भूतापासून मुक्त झाल्यानंतर त्याच्या कर्मासाठी आणि पुढील जन्मासाठी यमलोकात पोहोचतो. तर मृत्यूच्या वेळी व्यक्ती भूत, पिशाच, काही मंदा, ब्रह्मराक्षस, बेताल आणि छत्रपाल यांच्या रूपात असते. त्यांच्या आत्म्यांना सहज शांती मिळत नाही. नंतर पुढे पक्षी असतात. मग श्री हरी सांगतात की मृत्यूच्या वेळी आत्महत्या सर्वात खालच्या पातळीवर ठेवली जाते. आत्महत्या करणे हे सर्वात मोठे पाप आहे. निसर्गाच्या दृष्टिकोनातून ते एक घृणास्पद कृत्य आहे. आत्महत्या निराधार आहे आणि देवाचा अपमान आहे. आत्महत्या करणाऱ्या व्यक्तीचा आत्मा निसर्गाने ठरवलेले जीवनचक्र पूर्ण होईपर्यंत पृथ्वीवर भटकत राहतो. अशा आत्म्याला ना नरकात स्थान मिळते ना स्वर्गात. आत्महत्या केल्यानंतरही आत्म्याला सर्वात वेदनादायक परिस्थितीतून जावे लागते. हे आत्मे त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण करण्यासाठी अंधारात भटकत राहतात, जोपर्यंत त्यांचे जीवनचक्र पूर्ण होत नाही. कारण जर एखाद्या व्यक्तीने आत्महत्या केली तर त्याचे कर्म आणि त्याच्या शरीराचे जीवन पूर्ण होत नाही, म्हणून आत्महत्या करू नये. मित्रांनो, आत्महत्या करणाऱ्या आत्म्यांचे दुःख कमी करता येत नाही.
परंतु गरुड पुराणात अकाली मृत्युमुखी पडणाऱ्या व्यक्तीच्या आत्म्याच्या शांतीसाठी अनेक मार्ग सांगितले आहेत. अर्ध करून देव विचारतात की त्रिलोकीनाथांच्या कुटुंबातील सदस्यांनी अकाली मृत्युमुखी पडणाऱ्या व्यक्तीच्या आत्म्याच्या शांतीसाठी काय करावे? तर भगवान विष्णू सांगतात की अकाली मृत्युमुखी पडणाऱ्या व्यक्तीच्या कुटुंबातील सदस्यांनी नदीच्या तळ्यात तर्पण करावे. यासोबतच अमर आत्म्याच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी पिंडदान आणि दान असे चांगले कर्म करावे, जेणेकरून त्यांच्या आत्म्याला लवकर मुक्ती मिळेल. हे सत्कर्म किमान 3 ते 4 वर्षे करावे, तरच आत्म्याला मुक्ती मिळते आणि त्याचे नवीन जीवन सुरू होते. मित्रांनो, स्वतःला मृत्यूपासून वाचवण्यासाठी आपण चांगले कर्म केले पाहिजे, दान केले पाहिजे आणि देवाला प्रार्थना केली पाहिजे, कारण प्रार्थनेत भाग्य बदलण्याची शक्ती असते. म्हणून तुम्हीही चांगले कर्म केले पाहिजे आणि त्याबद्दल इतरांना सांगितले पाहिजे. मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल. जर तुम्हाला आवडला असेल तर तो जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. जर तुम्ही अजून आमच्या चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर ते नक्की करा आणि जर तुम्ही सबस्क्राईब केले असेल तर खूप खूप धन्यवाद. हर हर महादेव, ओम नमः शिवाय, राधे राधे.